भुसावळात नोकरीची सुवर्ण संधी. महिला पुरुष नागरिकांसाठी खुश खबर, खुश खबर, खुश खबर. रॉयल एनफिल्डच्या अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्स मध्ये General Manager, Sales Manager, Service Manager, CRE, Sales Executive, Junior Accountant, Service Advisor, Mechanic, Data Operator आदी जागांसाठी बंपर भरती. चला तर मग, वाट कसली बघताय? आताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल आयडी वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्स मध्ये काम करण्याची सुवर्ण संधी.
एकंदरीत निवडणुका पाहिल्या तर ते पावसाळ्यानंतरच होण्याच्या शक्यता आहे, परंतु भुसावळचा विकास खुटणार किंवा संजय भाऊंना या ठिकाणी पालकमंत्रीपद भेटलं नाहीये, शहराचं मिळालं नाहीये, विकास खुटणार, अशा अनेक सध्या चर्चेला उधाण भुसावळ शहरामध्ये आहे. काय सांगाल?
मुळात माननीय नामदार संजयभाऊ सावकारेंना महायुती सरकारनं वस्त्रोद्योग मंत्री बनवलं आणि वस्त्रोद्योग हे स्वतंत्र कार्यभार असलेलं एकमेव खातं आहे. हा भुसावळकरांसाठी अभिमानाचा क्षण आहे, अभिमानाची गोष्ट आहे. निश्चितच मंत्रिपद मिळाल्यानंतर भुसावळकरांच्या अपेक्षा वाढल्या असतील, यात कुठं शंका नाही आणि वाढल्या पाहिजे या मताचा मीही आहे. परंतु त्याचा अर्थ असा होत नाही की त्यांना जळगाव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं नाही म्हणून भुसावळ शहराचा विकास होणार नाही किंवा विकास खुंटेल, अशातला कोणताही भाग नाही आहे. कारण यापूर्वी ते केवळ आमदार होते तरीही भुसावळ शहराचा त्यांना न भूतो न भविष्यती असा विकास केलेला आहे. हजारो कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. आज तर त्यांचा जो डायरेक्ट कॅबिनेट मंत्री आहे, कॅबिनेट मंत्री तिथे कॅबिनेटच्या बैठकीत ते स्वतः हजर असतात. त्याच्यामुळे या भुसावळ शहराचा आता निवडणुका होऊन 100 दिवस झालेले आहेत, 3 महिने झालेले आहेत. 3च महिन्यामध्ये संपूर्ण शहराचा एकदमच कायापालट होऊन जाईल किंवा सर्व मतदार सगळ्या मतदारसंघात एकाच वेळेला सगळे विकास कामे होतील अशी अपेक्षा ठेवणेही फोल आहे. तर काही दिवसाची आपल्याला वाट बघावीच लागेल, कारण नवीन सरकार आहे, नवीन स्थिर सावर झाल्यानंतर संपूर्णपणे घडी नीट बसल्यानंतर या शहराचा विकास न भूतो न भविष्यती होणार आहे. या शहरासाठी विकास निधी भरपूर प्रमाणात येणार आहे आणि माननीय नामदार संजय भाऊ सावकारे हे जरी भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तरी एक मराठीत म्हण आहे, घार फिरते आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी. तसे ते महाराष्ट्रभर कुठेही भटकत असले किंवा कुठेही जात असले तर त्यांचं नक्कीच या भुसावळ विधानसभा मतदारसंघावर विशेष लक्ष आहे आणि त्याच्या संदर्भात ते आमच्याशी नियमित बोलत असतात, आम्हाला सूचना देत असतात. आणि इथले संपूर्ण कार्यकर्ते पदाधिकारी हे संपूर्ण भुसावळ शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. माननीय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली कामही होतील आणि भुसावळ विधानसभेची निवडणूकसुद्धा लढवली जाईल आणि त्यातसुद्धा भारतीय जनता पक्ष घवघवीत यश मिळवेल, याच्याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका नाही.
हो, आजही काही ठिकाणी रस्त्यांमध्ये खड्डे पडलेले, रस्ते होण्याचे बाकी आहेत आणि लाईट सुद्धा भरपूर ठिकाणी डांबरी रोड पाहिलं तर लाईट बंद असतात.
लाईट लावणे किंवा एखाद्या डांबरी रोडावर पॅचअप करणं खरं म्हटलं जे नगर परिषदेचं काम आहे, मंत्री लेवलवरचं काम नाही, पण तरी असो, जो कामं करतो त्याच्याकडनं लोकांची अपेक्षा असते. त्यामुळे लोक जर आमच्याकडनं अपेक्षा धरत असेल तर आमच्यासाठी बहुमान आहे. याबाबत नक्कीच सीओंना आम्ही या बाबतीत सूचना देऊ आणि जे जे तिथे तिथं आपण लाईट बंद आहे ते लाईट सुरू करूया. दुसरं आमची आनंदाची बाब अशी आहे की आपल्या शहरातले जे मुख्य रस्ते आहेत ते सुद्धा आपण कॉन्क्रिटीकरण करणार आहोत. कारण डांबरीकरण केलं की ते पहिल्या पाण्यामध्ये त्याची जी क्वालिटी असते किंवा त्याची जी क्वांटिटी असते ती अत्यंत कमी असल्यामुळे ती बरसातमध्ये उचलून जाण्याचे किंवा तुटून तो रस्ता खराब होण्याचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे आपण डांबरीकरणाला फाटा मारून संपूर्ण शहरभर कॉन्क्रिटीकरण करण्याचा आपला मानस आहे आणि त्या कॉन्क्रिटीकरणाच्या बाजूला आम्ही स्वतःच झाडे लावून या संपूर्ण शहराला हिरवगार शहर करण्याचा आमचा प्रयत्न असेल.
काही लोकांचं म्हणणं आहे कॉन्क्रिटीकरण केलं म्हणून या ठिकाणी भुसावळचं तापमान वाढणार आहे आणि वृक्षांचं वाटप होत आहे.
हे बघा, वृक्ष वाटप करणं अतिशय चांगलं काम आहे. मी त्याबाबत निश्चितच ज्यांनी भुसावळ शहरामध्ये असे झाडं वाटप केलेले असतील त्यांचा मी अभिनंदन करेल, त्यांची पाठ उपटेल. परंतु कॉन्क्रिटीकरण केलं किंवा डांबरीकरण असलं म्हणून गरम होत नाही किंवा तापमान वाढत नाही असं म्हणणं योग्य नाही आहे. कॉन्क्रीट आपल्या शहरामध्ये जेव्हा रस्तेच नव्हते किंवा एकदमच खराब होते तेव्हाही या शहरामध्ये 48 अंश सेल्सिअस तापमान आपण भुसावळ शहरवासियांनी भोगलेलं आहे. त्यामुळे कॉन्क्रिटीकरण हा विकासाचा भाग आहे. एकाकडे कुछ पाने के लिए कुछ खोना पडता, त्याच्यामुळे कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर थोडीशी समजा वातावरणात वाढ होतही असेल, परंतु मग आपले मणके जे मणक्यात गॅप पडत होता, मानेत गॅप पडत होता किंवा जे रस्त्यामध्ये बसून काही आंदोलन होत होते ते बंद झालेत ना, ही आपल्यासाठी एक आनंदाची बाब आहे. या शहरामध्ये हा शहरातले संपूर्ण रस्ते खड्डेमय असता कामा नये हीच आमची भूमिका आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच या संपूर्ण शहराचे कॉन्क्रिटीकरण होऊन त्या कॉन्क्रिटीकरणाच्या आजूबाजूला आपण हिरवेगार झाडं लावून हे शहराचं तापमान स्थिर ठेवण्याचा आमचा मानस आहे.
भाऊ, फार महत्त्वाचा एक विषय होता की जेव्हा मुख्य संजय भाऊ सावकारे मंत्री होऊन आलेत तेव्हा एक चर्चा होती की बस स्टँडचं नाटा कॉलेजकडचं उद्घाटन होणार होतं आणि त्याची आखणी सुद्धा करण्यात आली, पण अद्याप झालं नाहीये. आणि आजही कालही पाहिलं पण काही विद्यार्थ्यांनी बस समोर बसून आंदोलन केलं यावर रोडला की बसेस संख्याबळ फार कमी फेऱ्या मारते.
मी अगोदरच सांगितलं की नवीन सरकार आल्यानंतर ते नवीन धोरण स्वीकारत आहे आणि नवीन नवीन पद्धतीनं त्यांनी ह्या विकासाचा आराखडा त्यांनी तयार केलेला आहे. आपण बघत असाल की नाटा कॉलेजजवळ आपण जी जागा आहे ती जागा साफ करून तिथं कॉन्क्रिटीकरणाचं निविदा सुद्धा झालेली आहे. कॉन्क्रिटीकरण करून जे शहरामध्ये लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या लांब पल्ल्याच्या गाड्या तिथं थांबणार आहेत की ज्या आपल्याला कमीत कमी त्याच्यामुळे 5 किलोमीटरचा बसेसचा फेरा वाचेल, शहरामध्ये जे होणारी ट्रॉफिक आहे ती कमी होईल आणि एक शहरातल्या सुविधा चांगल्या प्रकारची सुविधा मिळणार आहे. त्यामुळे कॉन्क्रिटीकरण लवकरच होणार आहे. ज्या बसेसच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांची काही अडचण असेल तर त्याच्या बाबतीमध्ये आम्ही मंत्री महोदयांच्या कानी घालू आणि त्या विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम सोडवू. फक्त बसेसचे भाडेवाढ झाली याबद्दल कुठलं आंदोलन होत असेल तर त्याच्याबद्दल मला फारशी माहिती नाही.
हो, आता काही दिवसा महिने म्हणजे महिन्यावरती या ठिकाणी शाळेला सुट्ट्या लागणार आहे आणि मैदान म्हटलं तर बाबासाहेब आंबेडकर एक मैदान आहे, त्याची दुरवस्था आपण पाहिली, वारंवार क्रीडाप्रेमींकडनं मागणी करते दुरुस्तीसाठी. यामागे सुद्धा नाथाभाऊंच्या वेळेस या ठिकाणी एक मॅच भरवण्यात आली होती, त्यावेळी सुद्धा नाथाभाऊंनी सांगितलं की याचं मैदानाचं क्रीडा संकुल मोठं करू, पण अद्याप झालं नाहीये. काय सांगाल?
माननीय केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांनी दिलेल्या सूचनेनुसार आपण तिथं मिनी स्टेडियम नगरपालिकेच्या माध्यमातून आपण तसा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे. येत्या काही दिवसातच तिथं मिनी स्टेडियम, आपलं मोठं स्टेडियम तिकडे होतं आहे, पण छोट्या स्वरूपाचं छोटं स्टेडियम तिथं तयार होत आहे. त्यामुळे स्टेडियम झाल्यानंतर त्याला आवश्यक असलेल्या आणि अपेक्षित असलेल्या सगळ्या सुखसोयी आपण तिथं देणार आहोत. याबाबत आमची माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा झालेली आहे आणि त्यांनी या बाबतीत आम्हाला होकार दिलेला आहे, दुजोरा दिलेला आहे.
भाऊ, एक स्पॉट म्हटला तर आत्महत्येचं प्रमाण वाढण्याचा एक स्पॉट झालेला तापी नदीचा पूल, त्या ठिकाणी अनेक सुरक्षा म्हणून या ठिकाणी पुलावरती ताराचं कंपाऊंड वगैरे उभं करण्याची मागणी होते, तर आपल्या पक्षाकडनं करणार तेव्हा मागणी केलीत का?
बघा, त्या पुलावरती आता अशा खूप घटना घडलेल्या आहेत, हे काही नाकारता येणार नाही. परंतु मी एकच सांगेल की लोकांनी त्यांची मानसिकता बदलवली पाहिजे. असे अनेक स्पॉट आहेत. आज आपण एका पुलाला फेन्सिंग लावू म्हणून आत्महत्या थांबतील असे सुतराम शक्यता नाही. तर लोकांचं मनोबल वाढवण्यासाठी लोकांनी अशा त्यांच्या मनामध्ये भावना येऊ नये आत्महत्येच्या, यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. कारण बघा, अनेक ठिकाणी आता असे तुमचा हायवे पकडा, तुमची रेल्वे लाईन पकडा, अशा अनेक ठिकाणी आहेत की जिथं आत्महत्या व्यक्ती करू शकतो, परंतु लोकांनी आत्महत्या करू नये यासाठी सगळं समुपदेशन झालं पाहिजे. लोकांना मानस उपचाराची गरज आहे.
पण भाऊ, तापी पूल हा फार महत्वाचा ठरतो सध्या.
आता तापी पुलावर आपण फेन्सिंगच्या संदर्भामध्ये शासनाला त्याच्या बाबतीत दिलेले निर्देश किंवा तिथं तुम्ही ते लावून फेन्सिंग लावून द्या, म्हणजे निदान तिथले तरी कमी होतील आणि लोकांचे जीव वाचतील असा आमचा प्रयत्न आहे.
भाऊ, भुसावळ शहराचं एक चित्र पाहिलं तर डिव्हायडर फार म्हणजे असं दिसतात की ते डिव्हायडर का काही दगड आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नगरपालिकेने नुकतेच ते डिव्हायडर बनवले आणि तेव्हा सुद्धा आम्ही त्याबाबत नकारात्मक प्रतिक्रिया नोंदवलेली होती. ज्या प्रकारचे ते डिव्हायडर आहे ते डिव्हायडर निव्वळ पैसा कमवण्यासाठी तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी ते केलेले होते असं माझं स्पष्ट मत आहे. जामनेर रोडवर दुहेरी डिव्हायडरची काही कोणतीही गरज नसताना विनाकारण जागा हटवली गेली, रिकामा खर्च केला गेला. परंतु आता जेव्हा कॉन्क्रिटीकरण होईल तेव्हा तिथले फुटपाथ आणि ते जे डिवायडर आहे हे निश्चित तोडावे लागतील, कारण रोड मोठा करावा लागेल. आज शहरातला जामनेर रोड हा आपला महत्त्वाचा रोड आहे. त्या रोडवर आपण बघत असतो की भयानक प्रमाणात, मोठ्या प्रमाणात आता रहदारी वाढलेली आहे. त्यामुळे ते जे डिवायडर आहे ते चुकीच्या पद्धतीने झाले यात कुठं शंका नाही आणि ते येत्या काळामध्ये चूक दुरुस्त केली जाईल.
भाऊ, एक IBN तर्फे विशेष एक प्रस्ताव ठेवला जातोय आपल्याकडे की भुसावळ शहरामध्ये अनेक महापुरुषांचे पुतळे आहेत आणि ते अशा स्थितीमध्ये आहेत की तिथे जागा फार अंतर कमी, जयंता फार स्लोली किंवा गर्दी होऊन जाते. ते एक असा प्रस्ताव मांडतो आपल्याकडे की जर संपूर्ण पुतळे जर बाबासाहेब आंबेडकर मैदानावरती हलवले तर एकाच ठिकाणी संपूर्ण पुतळे येतील, जयंत्याही साजरी होतील, तेवढा रस्ता मोकळा येईल आणि मनासारखं समाज बांधवांना जयंती साजरी करता येईल. तर काय सांगाल याच्यावरती?
हे बघा, पुतळे किंवा कुठले महापुरुष हा श्रद्धेचा विषय असल्या कारणानं असे निर्णय घेणे हे सोपे असतात, परंतु प्रत्यक्ष जेव्हा अंमलबजावणी त्यावर करायची वेळ येते तेव्हा अनेक जण या बाबतीत विरोध दर्शवला जातो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर डॉक्टर बाबासाहेबांचं नाव आहे, त्याच्यामुळे तिथं त्यांना अपेक्षित असलेलं कार्य होणे हे रास्त आहे. परंतु तिथं जर आपण संपूर्ण शहरातले पुतळे जर तिथं हलवण्याचा प्रयत्न झाला तर त्याच्यामुळे शहरातली कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण इथं जेवढे पॉझिटिव्ह लोक आहेत तेवढे निगेटिव्ह विचाराचे सुद्धा लोक या शहरामध्ये आहेत. त्याच्यामुळे आपल्याला कल्पनाच का चांगली आहे की एकाच ठिकाणी सर्व महापुरुषांचे दर्शन होतील. परंतु आपल्या शहरात तसे पाहिलं तर फारसे पुतळे नाही आहेत. कारण गांधी पुतळा म्हटला, श्यामाप्रसाद मुखर्जी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांच्या व्यतिरिक्त शहरामध्ये कुठे पुतळे नाही आहेत.
पण बाकीच्यांची काही इच्छा आहे, बाकीच्यांची काही इच्छा की अजून पुतळे बसल्या जर एका लाईनमध्ये सर्व पुतळे आले तर सर्वांच्या जयंत्या पण तिथे होतील आणि ट्रॅफिक सुद्धा कमी होईल.
आणि सरदार वल्लभभाई पटेलांचा सुद्धा पुतळा आहे. त्यापेक्षा शहरातले रस्तेचे रुंदीकरण जर झालं, जर ते मोठे झाले तर तिथले चौक थोडे छोटे करून त्याला सजावट केली तर तो उपाय चांगला असेल. परंतु एकाच ठिकाणी पुतळे उभारणं एवढं साधं सोपं काम नाही.
तो शेवटचा प्रश्न माझा, संजय भाऊशी काही चर्चा आपली झालीत का अशी की काही नवीन उद्योग संदर्भात असेल, भुसावळचे जे बेरोजगारांना काही नोकरी मिळेल, कामधंदे मिळतील, हाताला काम मिळतील, खडका मिल असेल, पेपर मिल असेल, अशा ठिकाणी काही नवीन प्रस्ताव किंवा कामकाज सुरू होणार आहेत का भुसावळ शहरामध्ये?
आमची मागच्याच हप्त्यामध्ये जेव्हा संजयभाऊ सावकारेची चर्चा झालेली आहे, तर त्यांनी आम्हाला तेव्हा त्यांच्या चर्चेत त्यांनी सरळ सांगितलं की आपल्याला भुसावळ शहरातल्या या MIDCमध्ये काही मोठे प्रकल्प आणायचे आहेत आणि त्याबाबत त्यांची मुख्यमंत्र्यांशी सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्यानंतर जो टेक्स्टाईल पार्क आपण एवढे दिवस झाले ऐकतोय आणि मुळात टेक्स्टाईल विषय हा त्यांच्या मंत्रिपदाशीच निगडीत असल्यामुळे त्याबाबत सुद्धा या भुसावळ शहरात टेक्स्टाईल पार्क करण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.